नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचा मोबाईल तुम्ही कशाप्रकारे फुल रिसेट करू शकता याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याचदा काय होते की आपल्या मोबाईलमध्ये बरेचसे इथं व्हायरसेस इथं घुसतात आणि मित्रांनो तुम्हाला इथं वेगवेगळ्या तुम्हाला ॲड प्रॉब्लेमसुद्धा इथं येतात. तर मित्रांनो, तुमचा मोबाईल इथं फ्री करण्यासाठी एकदम नवीनसारखा बनवण्यासाठी तर मित्रांनो इथं तुम्ही काय करता, तुमच्या मोबाईलचं अपडेट मारता आणि मित्रांनो अपडेट मारल्यानंतरसुद्धा तुमचा मोबाईल काही दिवसांनी जसाच तसाच तुम्हाला इथं पाहायला मिळते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुम्ही तुमचा मोबाईल फुल रिसेट कशा प्रकारे करू शकता याबद्दल माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही फुल रिसेट केल्यानंतर मोबाईल तुमचा एकदम नवीन प्रमाणेच इथं नवीन मोबाईल जसा असतो तसाच इथं बनून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलची जी सेटिंग आहे ती उघडून घ्यायची आहे आणि इथं सेटिंग उघडल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला तुमच्या इथं सेटिंगमध्ये वेगवेगळे तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळतील. तर मित्रांनो, इथं इथं तुम्हाला रिसेट हे ऑप्शन इथं शोधायचं आहे. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जर रिसेट ऑप्शन असेल, इथं दिसत असेल तर तुम्हाला त्याच्यावर ओके करायचं आहे. तर मित्रांनो, माझ्या मोबाईलमध्ये इथं बाहेर रिसेट ऑप्शन मला दिसत नाही, तर मी इथं सर्चमध्ये रिसेट ऑप्शन इथं सर्च करतो. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जर दिसत नसेल तर तुम्हाला इथं रिसेट हे ऑप्शन इथं सर्च करायचं आहे आणि इथं रिसेट फोन हे ऑप्शन तुम्हाला इथं सर्च करायचं आहे. तर मित्रांनो, इथं रिसेट फोन आपलं असं नाव आलेलं आहे, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला वेगवेगळे इथं ऑप्शन पाहायला मिळतात. Reset network setting, reset all setting, erase S M S and M M S message storage on this phone हे इथं सेटिंग, इथं तीन सेटिंग आणि चौथ्या नंबरची सेटिंग इथं तुम्हाला Erase all data ही सेटिंग तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला Erase all data याच्यावर तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो तुमचा मोबाईल इथं पूर्णपणे रिसेट होऊन जाईल. तर मित्रांनो, माझ्या मोबाईलमध्ये माझे महत्त्वाचे व्हिडिओ, फोटोज आणि वेगवेगळे इथं मित्रांनो ॲप्स आहेत ज्या माझ्या खूप कामाच्या आहेत. तर मित्रांनो, माझा मोबाईल इथं रिसेट करणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला याच्यावर ओके करून घ्यायचं आहे, Erase all data याच्यावर ओके करून घ्यायचा आहे. रिसेट टू फॅक्टरी सेटिंग इथं खाली तुम्ही पाहू शकता आणि याच्यावर ओके केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या मोबाईलचा पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो तुमचा मोबाईल स्विच ऑफ इथं होऊन जाईल आणि स्विच ऑफ झाल्यानंतर मित्रांनो पुन्हा एकदा तुमचा मोबाईल नवीनसारखा इथं उघडणार आणि उघडल्यानंतर मित्रांनो तुम्ही जो पासवर्ड तिथं पॅटर्न टाकलेला असेल, पासवर्ड टाकलेला असेल तो पासवर्ड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि तो पासवर्ड पॅटर्न टाकल्यानंतर मित्रांनो तुमचा मोबाईल उघडून जाईल. आणि मित्रांनो, जसा तुम्ही आधी मोबाईल ज्या दिवशी नवीन आणला होता त्या दिवशी जसा मोबाईल तुमचा दिसत होता तशा प्रकारे मित्रांनो तुमचा मोबाईल तिथं चालायला लागेल.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेही माहिती सांगितली ती तुम्हाला समजली असेल असे मी आशा करतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.